महत्त्वाचं आहे की आपली संख्या जेवढी वर लागणार आहे, जर आपल्या सत्तर प्लेअर जर वरती जात आहेत तर आपल्याला सांभाळणारे एकशे चाळीस जणं खाली पाहिजेत.
हं.
सत्तर जण वरती आहेत आणि खाली पंचवीस जणं आहेत तर उरलेल्यांना कोण सांभाळणार? आणि जेवढ्या स्पीडमधनं तो ते प्लेअर पडणार आहेत, ते पन्नास किलो आहे ना, ते पडताना जो स्पीड असतो तो शंभर किलोचा होतो. इन्शुरन्स असेल तर एक विश्वास असतो, कारण कुठलंही मंडळ एवढं श्रीमंत नाही की प्रत्येकाचा खर्च करत असेल. पण मंडळाची आमची पण स्वतःची एवढी क्षमता ठेवतो की बाबा जर गोविंदा काढायचा असेल तर एखाद्या प्लेअरला इंजुरी झाली तर आपली स्वतःची ताकद पाहिजे त्याला की ताबडतोब त्याला इलाज करता आला पाहिजे. ज्याचा फिटनेस नाही तो जर एक महिन्यात जर सराव करून जर गोविंदा म्हणून खेळत असेल तर तो ॲक्सिडेंट आहे.
बरोबर.
आयोजक आयोजन जर कमी असेल तर स- गोविंदांची संख्या वाढलेली आहे. जे बक्षीस मिळतं त्या बक्षिसासाठी आता स्पर्धा. आयोजकांना पण माझी विनंती आहे की जी छोटी मोठी मंडळ आहेत त्यांना पण एकाच ठिकाणी थर लावायला जर दिले, सहा थर लावणाऱ्याला एक पॅसेज, सात थर लावणाऱ्याला एक पॅसेज, आठ थर लावणाऱ्याला एक पॅसेज आणि नऊ थरवाल्यांना, तर प्रत्येकाला जर संधी मिळाली तर छोटा असून दे गोविंदा किंवा मोठा असून दे, शेवटी ते मंडळ आहे, त्याला पण खर्च तेवढाच आहे, त्या मंडळाला पण खर्च तेवढाच आहे.
अ, मित्रांनो, आपण अ, चेंबूरमधल्या बालवीर स्पोर्ट क्लब अर्थात बालवीर गोविंदा पथक ह्या मंडळामध्ये आहोत आणि क- गेली पंचावन्न वर्ष ह्या मंडळामध्ये अ, जो गोविंदा चालतो त्यांनी तो आत्तापर्यंत त्यांनी टिकून ठेवला आहे. पण ते टिकवण्यामागे तो काय संघर्ष बघितला आहे आणि तो संघर्ष बघता बघता आज अ, ह्या स्पर्धेच्या युगामध्ये अ, बालवीर गोविंदा पथक त्यांनी आपलं नाव कसं राखून ठेवलं आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. आणि माझ्याबरोबर ज्या व्यक्ती आहेत अ, संदीप सर, बालवीर गोविंदा पथकाचे मुख्य प्रशिक्षक आणि त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी मित्र. अ, सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, सर हां सर, अ, तुमचा परिचय द्या.
माझं नाव संदीप हरिश्चंद्र गुरव. बालवीर स्पोर्ट्स क्लबचा मी सेक्रेटरी पण आहे आणि बरोबर प्रशिक्षक म्हणून बरीच वर्ष, जवळजवळ दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून प्रशिक्षक म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
आणि त्यावेळी त्याच्यापूर्वी आम्ही मी स्वतः टॉपर होतो, तीनमध्ये राहिलो आहे, चारमध्ये राहिलो आहे, म्हणजे ॲज it is खेळाडू होतो आणि कायमस्वरूपी मी खेळाडू राहणार. प्रशिक्षक म्हणजे फक्त अनुभवामुळे, नाही तर तसा मी प्र पहिला खेळाडू आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जर गेली सातत्याने आज बघत गेलात की पूर्वीची जे गोविंदा होते, ट्रकमधनं जाणारे किंवा गल्ली गल्लीतनं फिरणारे, ते गोविंदा आपण बघितले आणि एका उंचीवर आज हा गोविंदा आला आहे, साहसी खेळाचा दर्जा मिळाला आहे. परंतु खरा गोविंदा हा उत्साहामध्ये तो जो उत्सव होतो त्या उत्सवामध्ये सहभाग होण्यासाठी खरे प्रयत्न करत असतो. एक प्रत्येक छोटा मोठा गोविंदा आहे, त्याचं मंडळ आहे, हे सर्व मंडळ उत्सव साजरा करत असतं. परंतु आता एक स्पर्धा तयार झाल्या, त्यानंतर आयोजक आले, स्पर्धा आल्या आणि वाढते स्पर्धेबरोबर अपघात पण वाढायला लागले होते. परंतु हे अपघात होऊ नयेत म्हणून दहीहंडी समन्वय समितीने खूप प्रयत्न केले. त्याकरता गोविंदा पथकांना आव्हान, आणि हा गोविंदा जो कोर्टात गेला होता तो कोर्टातनं पुन्हा आणला, त्यासाठी प्रत्येक गोविंदाने खूप मेहनत घेतली. कारण की जे पहिले पूर्वी ॲक्सिडेंट व्हायचे हे ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं. परत नशा करून दारू वगैरे पिणं, ट्रकवरती उभं राहणं, नाचणं, काहीतरी फेकणं, हा पूर्वीचं जे होतं ते स्वरूप आता गोविंदाचं बदली झालं आहे. म्हणजे बाईकचे ॲक्सिडेंट वगैरे. कटाक्षाने आम्ही प्रत्येकाने हेच सांगतो की प्रत्येक गोविंदामध्ये होणारे अपघात कमी असतात, परंतु गोविंदा खेळाच्या व्यतिरिक्त जे अपघात होतात, ओव्हर रायडिंग चालू असते, स्पीड, कुठे गाडी स्लिप होते, कुठे ट्रकच्या छतावर आपण बसलेलो असतो, अचानक ब्रेक दाबला का दोन चार मुलं खाली पडतात. मग अशी बरेचसे जे अपघात होतात ना, ते अपघात गोविंदा म्हणून होतात. मग ते कसं एक लेबल जे लागतं ना, तो गोविंदा आपला खेळच बंद होतोय की काय अशी वेळ आली होती. मग तो गोविंदा खेळ पुन्हा टिकवण्यासाठी बरेच जे गोविंदा आहेत, जी बरीचशी मंडळ आहेत, यांनी प्रथम सुरक्षिततेवरती लक्ष दिलं. गोविंदा सुरक्षित तर आपला खेळ सुरक्षित, आणि हे ध्येय घेऊन दहीहंडी समन्वय समिती असून देत, बरीचशी मंडळ असून देत, हे त्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करतायत. आणि आमचा पण तोच उद्देश आहे की गोविंदा प्रत्येक खेळाडू हा दुसऱ्या दिवशी कामावर गेला पाहिजे, कॉलेजला गेला पाहिजे, शाळेत गेला पाहिजे. सुखरूप गोविंदा हाच संकल्प आमचा आहे.
अ, सर, अ, हा तर होता आपला आत्तापर्यंतचा भूतकाळ. भूतकाळामध्ये जशी अ, या गोविंदा पथकाने एक म्हणतात ना, एक नवीन एक नांगी टाकून एक नवीन सुरुवात केली आहे. अ, आत्ताच्या घडीला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा गोविंदा म्हटलं तर गोविंदाबरोबर एक शब्द येतो, ती म्हणजे सुरक्षितता. आज अ, तुम्ही मॅटवरती अ, तुम्ही प्रॅक्टिस करतात, सुरक्षितता किती महत्त्वाची आहे?
आमचा तर हाच विचार असतो, म्हणजे इतर मंडळांना पण आम्ही सांगतो, बऱ्याचशा मंडळांना मी स्वतः जातो, आम्ही सांगतो पण त्यांना समजावून की जेवढे आपले थर लागतील ना त्यापेक्षा एक थर कमी ला, परंतु जे रिंगण आहे ना आणि आपल्या उंचीवरती जेवढे थर लावतो त्याच्या बाजूचं सराउंडिंग जे वर्तुळ आहे ते किती मीटरमध्ये आपले तेवढे जर सवंगडी, इतर सवंगडी त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांना पकडण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी जर उभे असतील तर त्यांना जमीन नाही दिसली पाहिजे. मग आपल्याला एवढा अंदाज पाहिजे की जी उंची गाठतोय त्याच्यासाठी जे काय एखादा थर कोसळला, कारण की अपघात सांगून होत नाही, एखाद्याचा इनबॅलन्सिंग जर काय झालं तर ते प्रात्यक्षिक करत असतानाच ॲक्सिडेंट होतात, हंडीच्या दिवशी नाही होत.
बरोबर. बरोबर.
कारण की जे अपघात होतात ते प्रॅक्टिसला होतात. मग प्रॅक्टिसलाच आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची असते की जेणेकरून अपघातच होणार नाही. आणि अपघात जर होणार असेल तर तुम्ही कितीही मॅट टाका, ते रिंगणाच्या बाहेर पडला तर पहिल्या दुसऱ्या थरावरनं पण प्लेअर पडला तर मोठी इंजुरी होते, तो जागेवर बसतो. त्याच्यामुळे आमची हीच काळजी असते की प्रत्येक प्लेअर एक पाय मागे एक पाय पुढे, ती एक पद्धत आहे. फोर्स पुढे ठेवण्यासाठी प्लेअर आला तर तो पुढे ढकलता गेला पाहिजे. तो लोड कसा थांबवायचा हे खूप त्याच्या अगोदर आम्हाला इतर सवंगड्यांना सांगायला लागतं. थर लागणं महत्त्वाचं नाही, जी इतर जी मुलं सहकारी मुलं आहेत ना त्यांना शिकवणं गरजेचं आहे की बाबा पडणाऱ्याला ना कसं सावरायचं आहे, नाही तर तो बाजूला होतो आणि त्याला जमीन दिसते. म्हणजे मॅट हा महत्त्वाचा नाही, मॅट महत्त्वाचा नाही, महत्त्वाचं काय की तो मॅट म्हणजे आपल्याबरोबरचे जे प्लेयर्स आहेत इतर प्लेयर्स त्यांच्यावरती आपला विश्वास असेल, तेच जर जागा सोडणार नाहीत तर मॅटची गरज नाही, तेच आपल्याला कापसासारखे सांभाळतात.
बरोबर.
म्हणजे ते महत्त्वाचं आहे. आणि प्रात्यक्षिक आम्ही टेबल एका वगैरे घेताना आमची कबड्डीचे मॅट खाली टाकतो आणि मॅटवरती ती प्रॅक्टिस होते. इंज इन केस एखाद्या पडला तर डोक्याला वगैरे लागलं तर फुटणार, रक्त येणार, मग तसं तेवढी मोठी दुखापत होता कामा नये. आणि महत्त्वाचं म्हणजे तो पडताच कामा नये, एवढी प्रॅक्टिस असणं गरजेची.
सर, ह्याच्याबरोबर हार्नेस पण येतो. आपण बघतो जो आपला टाव टॉपला जो मुलगा चढतो, बालगोपाळ चढतो, अ, एक म्हणतात ना की आपले थर आपल्याला एकमेकांवरती विश्वास आहे, पण तो जो चढणारा जो टॉपर आहे तो म्हणजे त्याचं वजन पण कमी असतं आणि म्हणतात ना एक त्याला महत्त्वाचं सुरक्षितता ठेवायचं आहे. रोपची पण तेवढीच जबाबदारी असते, म्हणजे त्याचं ते काम करतं हार्नेस. पण अ, काय वाटतं प्रशिक्षक म्हणून तुम्हाला ह्या बाबतीमध्ये त्याचं पण काम शंभर टक्के आहे?
जर आज जर म्हणायला गेलात ना, जर टॉपरचा मुलगा आहे ना चौदा वर्षाच्या वरचा आपल्याला घ्यावा लागतो.
बरोबर.
आणि शासनाने नियम दिलेले आहेत, कोर्टाने नियम दिलेले आहेत, ते कोर्टाचं आपल्या आदेशाचं पालन करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही सांगितलं टॉपर, तर अजूनपर्यंत आम्ही मोठे आठ जरी थर लावत असलो तरी आमच्यासाठी या हंडीच्या प्रॅक्टिसला आम्ही आठ अजूनपर्यंत लावले नाही, नाही लावले. परंतु आमच्याकडे दहा वेळा आठ थर उतरवायची हंडीच्या दिवशी आमची तयारी असते. कारण का तो आमच्याकडे ते त्या टॉपरला तेवढा उंचीवरनं सांभाळण्यासाठी जर आपल्याकडे सिस्टमच नाही तर आपण त्या लेवलला का जा. हार्नेस बोलत तर हंडीच्या दिवशी आम्हाला मिळतात ना, तर आमची मंडळाची एवढी क्षमता नसते की तो हार्नेस बांधायचा कुठे, कशा पद्धतीने त्याची रचना केली पाहिजे, आणि त्याचं पण शिक्षण असणं गरजेचं आहे. पण आम्ही हीच काळजी घेतो की तो हार्नेस कधी लावायचा आहे तर बाबा तिकडे आयोजक आणि उत्सव असेल किंवा स्पर्धेच्या वेळी मिळतो त्याच वेळी आम्ही टॉपर टाकतो. नाही तर त्याला आम्ही एवढ्या उंचावरती पस्तीस फुटाच्या वरती सोडताना आम्ही तेवढा विचार करतो की त्या बालकाचं वय किती आहे आणि त्याला होणारा ॲक्सिडेंट त्याला जागेवर बसवणार आहे. त्याचं पुढे पण त्याचं करिअर आहे, त्याचं शिक्षण आहे, त्याचं पुढे आयुष्य आहे.
बरोबर.
एखाद्याचं आयुष्य जागेवर बसवायचं नाही हा विचार करूनच आम्ही एक पाऊल कमी ठेवतो, एक पाऊल कमी ठेवून चालतो.
बरोबर. सर, आयोजकांकडून पण अ, त्या अ, म्हणजे दहीहंडीच्या दिवशी आपल्याला अ, हा सगळा म्हणजे बघायला भेटतं की हार्नेस आहे, सगळी म्हणजे सुजस सुसज्ज अशी व्यवस्था आहे. दररोजच्या प्रॅक्टिसमध्ये सर, म्हणजे आता तुम्ही तर मॅट टाकलं आहे, हार्नेसच्या पण व्यवस्था आहेत, भरपूर ठिकाणी आहेत, तुम्ही पण ते आता करालच. अ, सुरक्षितता तुम्ही बोललात त्यापर्यंत म्हणजे म्हणता ना की आपण मॅटच्या पण बाहेर अपघात होऊ शकतो, काय बोलता याबद्दल?
महत्त्वाचं आहे की आपली संख्या जेवढी वर लागणार आहे, जर आपल्या सत्तर प्लेअर जर वरती जात आहेत तर आपल्याला सांभाळणारे एकशे चाळीस जणं खाली पाहिजेत.
हं.
सत्तर जण वरती आहेत आणि खाली पंचवीस जण आहेत तर उरलेल्यांना कोण सांभाळणार? आणि जेवढ्या स्पीडमधनं तो ते प्लेअर पडणार आहेत, ते पन्नास किलो आहे ना, ते पडताना जो स्पीड असतो तो शंभर किलोचा होतो.
बरोबर.
म्हणजे आपल्याला याची पण जाणीव असणं गरजेचं आहे की बाबा पडणारा प्लेअर तेवढं सांभाळण्यासाठी तेवढी ताकद, तेवढी क्षमता असणारे प्लेअर खाली पाहिजेत.
बरोबर.
जर ते प्ला प्लेअर खाली नसतील तर आम्ही दोन नाही, एक नाही, दोन थर कमी लावतो.
बरोबर.
म्हणजे आम्ही तीच काळजी घेतो की आपल्यासाठी तेवढं जे आपल्या हातात आहे ते आपण करायचं.
बरोबर.
आपल्या हातात नाही तर आपण त्यांनी सहा लावले म्हणून आपण सात लावायची, अरे तिकडे असं झालं, तिकडे तसं झालं, ते नाही.
बरोबर.
आपल्या मुलांची सेफ्टी महत्त्वाची आहे, सुरक्षितता महत्त्वाची आहे.
बरोबर.
आणि आज पण आम्ही जी प्रॅक्टिस करतो ही दोन पावलं माघार घेऊनच करतो, कारण की आम्हाला प्लेअर महत्त्वाचा आहे, त्याला जॉब महत्त्वाचा आहे, त्याचं शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि हा खेळ आहे, जर खेळ म्हणून खेळत असताना त्या खेळाची पूर्वतयारी, स्वतःचा फिटनेस, स्वतःची तयारी आणि त्यासाठी तुम्ही सातत्याने घेतलेली मेहनत आणि त्याच्यानंतर मग आपण त्या विश्वासावरती थर लावतो.
बरोबर. सर, अ, ह्याच्यामध्ये अजून एक विषय असतो की आपण जिथे जातो आणि आपण जिथे प्रॅक्टिस करतो तिथे आपल्या बालगोपाळांचा एक इन्शुरन्स असायला पाहिजे. अ, जेव्हा इव्हेंट होतात आपले त्या टायमिंगला स्पॉट इन्शुरन्स हा प्रकार असतो. अ, काय वाटतं त्या पॉ स्पॉट इन्शुरन्सबद्दल किंवा वैयक्तिक आपण दररोज आता अ, ज्या प्रॅक्टिस करतो त्याच्याबद्दल इन्शुरन्स असायलाच पाहिजे, काय बोलता त्याबद्दल?
आता या सर्व गोष्टीसाठी जवळजवळ सातत्याने गेले अनेक वर्ष दहीहंडी समन्वय समिती आणि महाराष्ट्र दहीहंडी असोसिएशन आणि बरेचसे जुन्या संघटना आहेत, या त्याकरता सातत्याने प्रयत्न करतात.
हं.
आणि ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडनं प्रत्येक खेळाडूचा आम्ही विमा उतरवतो. एका खेळाडूचा नाही, बरोबरचे जेवढे सहकारी पकडणारे आहेत ना, खेळाडूला इंजुरी नाही होत, कधी कधी खालच्या प्लेअरला सांभाळणाऱ्याला इंजुरी होते.
हं.
त्याच्यामुळे ती तर गरजेची आहे म्हणून आम्ही प्रत्येक प्लेअरचा इन्शुरन्स पहिला काढतो. इन्शुरन्स असेल तर एक विश्वास असतो, कारण कुठलंही मंडळ एवढं श्रीमंत नाही की प्रत्येकाचा खर्च करत बसेल. पण मंडळाची आमची पण स्वतःची एवढी क्षमता ठेवतो की बाबा जर गोविंदा काढायचा असेल तर एखाद्या प्लेअरला इंजुरी झाली तर आपली स्वतःची ताकद पाहिजे त्याला, की ताबडतोब त्याला इलाज करता आला पाहिजे. ती क्षमता घेऊनच आम्ही गोविंदा काढतो, नाहीतर मग लो- मुलांच्या जीवाशी, गोविंदाच्या जीवाशी खेळायचं हा आपला उद्देश नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा इन्शुरन्स करण्यासाठी आणि ही दहीहंडी कोर्टातनं इथपर्यंत आणायसाठी, खुली करण्यासाठी, आणि भले त्यावेळी बरेच जण कोर्टात घेऊन गेले, म्हणजे आमच्यापैकी स्वातीताई पाटील आहेत, त्यांचे पण विचार बरोबर होते की बाबांनो तुम्ही मुलांच्या जीवाशी का खेळता, कारण का थर लावताय तुम्ही, सेफ्टीचं काहीच नाही. आयोजक पण काय काय ठिकाणी खरंच मजा बघत असतात. गोविंदांचा अक्षरशः खेळ होतो, ते खेळ खंडोबा होतो आणि त्यातनं वाट बघून वाट बघून थर लावायला मिळतात. गोविंदा थकलेला असतो आणि त्याच्यानंतर पुन्हा थर लावायचे, म्हणजे अक्षरशः अक्षरशः त्याचे पेशन्स संपलेले असतात, त्यानंतर थर लावायला लागतात. मग आम्ही पण आज विचार करतो, कारण की बरेचसे आयोजक असे पण आहेत की जे स्पॉट इन्शुरन्स करतात. स्पॉट इन्शुरन्समध्ये त्यांचं प्रीमियमही असतं, ते प्रीमियम भरल्यामुळे त्यांना जे गोविंदा तेवढ्या एक मीटरच्या परिसरात जे थर लावतात किंवा तिकडनं जात येत असतात, एखादा गोविंदाने आता थर लावला निघून गेला आणि ॲक्सिडेंटली एखाद्याच्या खांद्यावरती आहे, जाताना एखाद्याला मुला पकडला आहे आणि काय जर त्याला इंजुरी झाली तिथे, काय काय लोकांना आता करतात इथे थर लावतात आणि इथनं गेल्यानंतर एखादी इंजुरी त्याला अशी मोठी वाटते, अरे एकदम चमक भरल्यासाठी पाठीत वगैरे किंवा काय काही होतं, म्हणजे इंजुरी तुम्हाला इथेच ना होत, थर लावतात तिथे चार पावलं पुढे गेल्यानंतर पण होते. मग तो तो काय एक मिनिट एक किलोमीटरचा परिसर आहे, त्या गोविंदामध्ये त्या मुलाची काळजी घेतली जाते प्रत्येक गोविंदाची. त्याच्यामुळे स्पॉट इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा आहे की जेणेकरून तो इन्शुरन्स असेल तर एखादा सहकारी ज्याचा इन्शुरन्स काढला नसेल तर तो तिकडे कव्हर होतो. आणि त्याच्यामुळे खूप एल आय सी कंपन्यांनी पण खूप बाळगोपाळांना सांभाळलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुरक्षितता पण आम्हाला मिळते. परंतु मुळात मुळात हे अपघातच होऊ नये या विचाराचे आम्ही आहोत.
बरोबर. अ, सर, अ, एक टायमिंग होता असा की अ, आपण अ, गोविंदा हा प्रकार म्हटलं तर प्रत्येकाला अ, म्हणतात ना की एक अ, वेगळा प्रकारचा वाटायचा, म्हणजे गल्लीतली टवाळखोरी पो पोरं. पण त्याचबरोबर असा पण एक अजून एक शब्द असायचा की हॉस्पिटलमध्ये एवढे एवढे गोविंदा इंजर्ड झाले आहेत, जखमी झाले आहेत, त्यांना जखमी म्हणजे म्हणजे हे काय आहे एक्झॅक्ट? म्हणजे आता ती परिस्थिती नाही, आता खूप आधुनिक पद्धतीने आपण गोविंदा करतोय. तो गोविंदा आणि आत्ताच्या गोविंदामधला फरक काय वाटतोय तुम्हाला?
पूर्वीचा गोविंदा पण होता, बरोबर होता, म्हणजे तो उत्सव साजरी व्हायचा आणि उत्सवाला स्वरूप कसं व्हायचं, कधी कधी का व्हायचं की सगळेच गोविंदा नाही, पण एखादं गालबोट लागतं, एखाद्याने नशा वगैरे केली असेल आणि जा रे जा रे, म्हणजे छोटे मोठे गोविंदा सगळेच असतात. म्हणजे त्या आता मोहिंद गोट मोठा गोविंदा का झाला, कारण की प्रत्येकाने स्वतःला ठरवलं की बाबा मला खेळ म्हणून खेळायचं. ज्यावेळी हा खेळ म्हणून खेळायला लागले ना तेव्हा त्याच्यात तुम्हाला तयारी करायला लागली, स्वतःचा फिटनेस ठेवायला लागला, व्यायाम कंपल्सरी आला. व्यायाम आल्यानंतर आता बरीचशी मुलं कबड्डी खेळणारी आहेत, क्रिकेट कबड्डी खेळणारी, म्हणजे स्पोर्ट्समनच खेळ आहेत.
बरोबर.
म्हणजे स्पोर्ट्समन मुलं मुलं ज्यावेळी आहेत ना त्यावेळी तुम्हाला इंजुरी कमी आहेत, कारण का त्यांची स्ट्रेचिंग आहे, सगळं आहे, त्यांची स्ट्रेंथ आहे, त्यांचा व्यायाम आहे, त्यांचा फिटनेस आहे. आणि फिटनेस असेल तरच गोविंदा खेळ म्हणून जर खेळायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून खेळायला पाहिजे. ज्याचा फिटनेस नाही तो जर एक महिन्यात जर सराव करून जर गोविंदा म्हणून खेळत असेल तर तो ॲक्सिडेंट आहे.
बरोबर.
म्हणजे इतर जे तयारी करतात ना, जे नावाजलेले गोविंदा असून दे किंवा काही गोविंदा खूप गल्लीत पण छोटे मोठे गोविंदा आहेत ना, आपण पण त्यांना बघतो की त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं असतं. पण ते शिकणं शिकत असताना त्यांच्याकडनं पण सेफ्टी गोविंदा हा संकल्प ज्यावेळी आपण बघतो ना की प्रत्येकामध्ये गोविंदामध्ये आणि मंडळांमध्ये अवेअरनेस आला आहे की नाही बाबा, प्रत्येक गोविंदा सुरक्षित राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज इंजुरी पण कमी होतात, ॲक्सिडेंट कमी असल्यामुळे दुसऱ्या वर्षी मुलांची संख्या पण वाढते. एखादा आघात झाला मंडळावरती, एखाद्या प्लेअरला इंजुरी झाली, त्याच्या घरच्यांनी घरच्यांना उद्या आपण काय तोंड देणार हा पहिला विचार असतो. म्हणून आम्ही प्रॅक्टिस करताना हाच विचार करतो की आपली ती तयारी असली पाहिजे की थर प कोसळता कामा नये. परंतु ते हार्ड लक एखादा दिवस जर आपला नसेल किंवा एखादा प्लेअर जर झाली इंजुरी तर आमची ती तयारी असते की बाबा जे वरती जाणारे जेवढं थर आहेत, जी मुलं आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट तिसऱ्या थरावर ठेवायची की ती त्यांना सावरायला. चौथ्या थरावरती ती रचना असली पाहिजे की जे पडणारे बारा जण आहेत त्यांना सावरायला चोवीस, चोवीस आणि ते बारा छत्तीस पडणारे आहेत, तर तिसऱ्या थरावर चौथ्या थरावरती खालती म्हणजे सेकंड थरावरती आमचे छत्तीस जण अठ्ठेचाळीस जण आम्ही लावून ठेवतो. आणि खाली त्या रिंगणमध्ये तेवढ्या लेवलचे प्लेअर त्या पद्धतीने दाबून ठेवतो की जेणेकरून त्यांना जमीन दिसणार नाही.
म्हणजे एक प्रकारचं वे वेट मॅनेजमेंट म्हणतो या सगळ्या गोष्टी खूप गरजेचं आहे.
कंपल्सरी गरजेचंच आहे. आणि ते एक शास्त्र आहे की तुमच्याकडे लोड किती आहे, त्याचा स्पीड किती असणार आहे, तो पडला तर कुठेच त्याचा तो शॉर्ट झाला पाहिजे, म्हणजे त्याचा स्पीड कसा कमी करायचा. तो स्पीड कमी करला तर कोणतरी काय खाली सावरणार, पण तो स्पीड तो स्पीड घेऊन जर त्याचा स्पीड कमी झाला तर खाली आघात कमी होतो, म्हणजे इंजुरी पण छोट्या प्रमाणात होतात ज्या मोठ्या प्रमाणात होणार आहेत ते. म्हणजे या सगळ्याची काळजी घेऊनच आम्ही वरथर लावत असतो सर.
अ, सर, अ, मला आता एक अ, असा प्रश्न विचारायचा आहे की तो म्हणजे घरापासूनच स्टार्ट होतो. म्हणजे गोविंदाला जातोयस ना तर जरा व्यवस्थित जा आणि काय गडबड करू नको, परत घरी यायचं आहे तुला. हे प्रत्येका माऊलीचे शब्द असतात, प्रत्येका आईचे शब्द असतात एका मुलाला. म्हणजे तुम्हाला पण, तुम्ही पण ते तुमच्या घरातून पण ते अनुभवलं असेल अ, आणि तुम्ही प्रशिक्षक आहात, काय सगळ्या मुलांना सांगू शकता तुम्ही?
आता मी तुम्हाला सांगायला गेलो ना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, आता माझी आई नाही आहे, पण कसं आहे, माझी आई गोविंदा निघाल्यापासनं आणि वडील गोविंदा घरी सुखरूप येईपर्यंत ना, पहिला गेल्यानंतर विचारणार का अरे मुलं कशी आहेत, सगळे ठीक आहेत ना, म्हणजे घरात पाऊल टाकायच्या आधी. म्हणजे याची काळजी जर माझी आई घेत असेल तर मी किती घेत असणार की माझ्या मुलांच्याकडनं त्यांच्या आई वडील किंवा त्यांची भावंडं उद्या मला मला किती बक्षीस कमवलं हे महत्त्वाचं नाही आहे, किती पैसे कमवतो हे महत्त्वाचं नाही. आमच्या मंडळाचे संचालक आहेत शंकरराव साळवी साहेब, यांनी सरळ सांगितलं आहे की पैशाच्या मागे लागू नका, एक नाव बनवा, मंडळाचं नाव चांगलं आहे ते सातत्याने टिकवून ठेवा, ते टिकवत असताना त्याची त्या पद्धतीने तयारी करा, कारण की प्रत्येक खेळाडू आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि खेळाडू सुरक्षित राहिला तर मंडळ सुरक्षित राहणार आहे. आणि जर मंडळावरती विश्वासाने जी लोकं पाठवतात ना पाठवतात ना ज्यांचे आईवडील, ते त्याच विश्वासात जर पाठवतात की कुठे झालं अरे बालवीर जा बिंदास जा, ही कौतुकाची थाप पण आमच्या पाठीशी पडतात.
बरोबर. एक विश्वास असतो.
म्हणजे हा विश्वास हा महत्त्वाचा आहे, त्यावेळी घरातनं प्लेअर येतो आणि ज्याला प्लेअरला पाठवलं जातं शंभर टक्के त्याचा आपल्याला कॉन्फिडन्स वाढवणं आणि त्याला इंजुरी होणार नाही एवढा विश्वास देणं हे आमचं काम आहे.
सर, अ, मला एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आता आपण गोविंदा जेव्हा बाहेर काढू, अ, आपण दरवर्षी जे आपले जे ठराविक आपले आयोजक आहे आपण त्यांच्याकडे जातो, पण आता स्पर्धा पण होते, सगळ्या गोष्टी होतात आहे, आयोजकांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता मुळात जर बघायला गेलात ना, आयोजक आयोजन जर कमी असेल तर गोविंदांची संख्या वाढलेली आहे, म्हणजे तिथे वेळ भरपूरही लागतोच. आता आम्ही आठ थर लावतो, सात थर लावणारे बरेच गोविंद आहेत, सहा थर लावणारे बरेच गोविंद आहेत. आणि मुळात जे बक्षीस मिळतं त्या बक्षिसासाठी आता स्पर्धा झाली. पण आमच्या दृष्टिकोनातनं एक आहे की बक्षीस बाजूला राहिला, आमचा उद्देश वेगळा असतो की बक्षीस बाजूला, त्या ठिकाणी जे मानवी मनोरे रचणार त्यामध्ये चेंबूर विभागाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो, बालवीरचं प्रतिनिधित्व करतो. हा आमचा उद्देश असतो की आपल्या मंडळाचं नाव, आपल्या विभागाचं नाव त्या ठिकाणी अबाधित राहिलं पाहिजे. चार लोकांनी ते नाव घेतलं पाहिजे. म्हणजे काय आहे, पैशांनी नाव नाही होत सर, आपण नाव तिथे बनवलं पाहिजे की जेणेकरून चार लोकांनी या मुंबईत, मुंबईच्या बाहेर लोकांनी नाव घेतलं पाहिजे, बालवीर ही आमची ओळख आहे सर. आणि त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करतो. आणि मुळात जर बघायला गेलं तर आयोजकांना पण माझी विनंती आहे की जी छोटी मोठी मंडळ आहेत त्यांना पण एकाच ठिकाणी थर लावायला जर दिले, सहा थर लावणाऱ्याला एक पॅसेज, सात थर लावणाऱ्याला एक पॅसेज, आठ थर लावणाऱ्याला एक पॅसेज आणि नऊ थरवाल्यांना, तर प्रत्येकाला जर संधी मिळाली तर छोटा असून दे गोविंदा किंवा मोठा असून दे, शेवटी ते मंडळ आहे, त्याला पण खर्च तेवढाच आहे, त्या मंडळाला पण खर्च तेवढाच आहे. जर गोविंदा जगले तर ती मंडळं जगणार आहेत आणि मंडळ जगली तर गोविंदा जगणार आहेत आणि मंडळ आणि गोविंदा आहे म्हणून आयोजक आहेत.
बरोबर.
म्हणजे हा विचार करणं गरजेचं आहे की आपण एकमेकांसाठी आहोत. तर प्रत्येकाला म्हणजे छोटा गोविंदा असून दे, पाच थर लावणारा, सहा थर लावणारा, सात थर लावणारा किंवा आठ थर लावणारा, प्रत्येकाला तुम्ही समान बघा. पारितोषिक हे वेगळं आहे, तुमच्या थरांच्या योग्यतेचं ते बक्षीस असणार आहे.
बरोबर.
पण पण हा पण विचार करा की पाच थर आणि सहा थर लावतात ना, त्या मुलांची संख्या पण तेवढीच आहे, त्यांच्या गल्लीतलं मंडळ पण तेवढंच आहे आणि त्यांच्याकडे पण तो गोविंदा काढण्यासाठी तर ते भांडवल आहे ते पण छोटंसंच आहे.
तेवढंच आहे. खरं. छोटंसं आहे. खरं.
पण ते मंडळ जर जगलं ना तर मोठी मंडळ ती होणार आहेत.
वा, छान सर.
म्हणजे हा विचार असणं गरजेचं आहे की छोटी, माझ्या दृष्टिकोनातून जी छोटी मंडळं जगतील आज तीच उद्या मोठी मंडळ होणार आहेत.
खरं बरोबर. खरं.
त्याच्यामुळे त्या जगवण्यासाठी आयोजकांनी त्यांचा विचार करणं गरजेचं आहे.
अ, सर, अ, तुम्ही मला वेळ दिलात आणि सगळ्यात महत्त्वाचं हा जो तुमचा एवढा अनुभव आहे, या अनुभवाच्या जोरावर आज अ, बालवीर गोविंदा पथक अ, एक अ, वेगळ्या उंचीवर आहे.
एक मिनिट बोलायला द्या.
हां, येस सर, बोला ना.
बघा, आज तुम्ही म्हणताय हे सर्व आहे, याच्या पाठी बऱ्याच जणांचे आशीर्वाद आहेत. आमच्या मंडळाचे संचालक आहेत शंकरराव साळवी, यांनी खूप मोठा आधार दिलेला आहे. त्यानंतर आमचे नगरसेवक आहेत या विभागाचे अनिल पाटणकर साहेब, त्यांचं खूप म्हणजे किती काय झालं तरी एक दोन आधार असावे लागतात, तर ते आधार आमच्या पाठीशी उभे आहेत.
हं. बरोबर.
आणि बरेच जण इतर सहकारी आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि आयोजकांपैकी बरेचसे आयोजक म्हणजे या विभागातले बरेचसे आयोजक आहेत, आम्हाला झेब्रो फाउंडेशननी मदत केली होती. असे गेल्या वेळी कोण होते रे, उल उल्फवाले होते, ट्रिपल सेवनवाले, हे असे बरेचसे. आणि ब्लॅक अँड व्हाईट टी शर्टचे आमचे बंधू आहेत प्रशांत पाटील, हे देखील सहकार्य करतात. परंतु हा जो गोविंदा आमचा उभा राहिला ना, ह्या गोविंदामध्ये मला ज्यांनी दहीहंडी शिकवली ना, ते आदरणीय आमचे आहेत ना श्री दत्त क्रीडा मंडळाचे बाळा पडेलकर सर.
बाळा पडेलकर सर.
हां, बाळा पडेलकर सरांनी आणि ते श्री दत्त क्रीडा मंडळ माझ्या हृदयातलं मंडळ आहे की ज्यांच्याकडनं मला शिकायला खरंच मिळालं. आणि प्रत्येक गोविंदा त्या मंडळाचा आहे ना, ज्यांनी मला खरंच त्यावेळी दही दहीहंडी समजत नव्हती ना, ते बारकावे आहेत ना छोटे मोठे, त्यांनी सांगितलं. आणि हे मंडळ उभ्या करण्यामागे आणि जी थरांची रचना करण्यामागे बाळा पडेलकर आणि त्यांचे इतर सहकारी यांचं खूप मोलाचं मला मार्गदर्शन मिळालं, म्हणून आज एवढा गोविंदा उभा राहिला सर. आणि त्यांचं खरंच मनापासून मी दाद देईन की त्या मंडळाला. आणि एकमेव नावाजलेलं त्यावेळचं मंडळ होतं, भले माझगाव सार्वजनिक गणेशोत्सव दस दक्षिण मुंबईचा आहे ना, जवळचंच मंडळ आहे, खूप नऊ थर लावतात, खूप चांगली रचना असते, खूप त्यांची मेहनत आहे. पण त्याचवेळी मी बाळा पडेलकर सरांकडे जायचो ना, तर काय माहीत नाही दत्त मंदिर, त्या दत्त मंदिरात पाया पडल्यानंतर बाळासरांना भेटलं ना की एक समाधान वाटायचं. आणि त्यांनी बरेचसे बारकावे मला सांगितले, त्यावेळी शिकवले की असं असतं, बॅलन्स कसा असतो, पाठच्या पायावर का वेट जातं, गुरुत्वाकर्षण काय बोलतंय की आपला पाठच्या पायावर जोर पडल्यानंतरच मग आपण पुढे जातो, मग पुढच्या पायावर कधी जोर पडल्यानंतर आपण पुढे जातो, मग वेट कसं येतं, बॅलन्स कसं करायचं, ग्रीप कशी पकडावी, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी मी शिकलो नाही, मला शिकवलं ते बाळा पडेलकर सरांनी. आणि खरंच ते होते म्हणून आज गोविंदा एवढा थरावर आला. आणि या स्पर्धेमध्ये मग आम्हाला नंतर ओढ लागली प्रत्येक गोविंदाची प्रॅक्टिस बघायची. जसं जय जवान आहे, अरे एक नावाजलेलं म्हटलं, त्यांच्याकडनं काय बघायचं, अरे बाबा तो स्ट्रेंथ आहे, अरे काय खरंच ते जवान आहेत, जवान म्हणजे बोलतात ना मिलिटरी मॅन आहे ना, ते जय जवान आहे, त्यांना आपण सल्यूट केला पाहिजे.
खरं काय मिलिटरी मॅन, खरं काय शिकण्यासारखं पण.
हां, म्हणजे त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. आणि खरंच ती नावाजलेलं मंडळ आहे, मोठी मंडळ आहेत, रेकॉर्ड तोडायसाठी ते प्रयत्न करतायत. आमच्या बालवीर गोविंदा पथकाकडनं, चेंबूरवासियांकडनं देखील त्यांना शुभेच्छा असणार, कारण की एखादं मंडळ आहे आज रेकॉर्ड करतोय ना, ते रेकॉर्ड करतो म्हणजे progovindaची टीम जशी इंडिया जिंकली, इंडियाचे पाठीराखे होते, तशी आम्ही या मुंबईमधलं कुठलंही मंडळ जे दहा लावणार असेल तर प्रयत्न करणार असेल, आम्ही परमेश्वराच्या कृपेने प्रार्थना एवढीच करतो की त्यांनी दहा लावावेत, पण त्यांच्या कुठल्याही खेळाडूला एकही नखा एवढी इजा होता कामा नये, एवढी आमची इच्छा आहे. म्हणजे कोणीही करावे, पण ते करत असताना त्या खेळाडूची काळजी पण घेणं गरजेचं आहे आणि आमच्या शुभेच्छा देखील त्यांच्या पाठीशी असणार सर.
तर सर, अ, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि का मी उत्तर उत्तर अ, ह्या श्रीकृष्ण भगवंताला एकच मागणं करतो, अजून हा गोविंदा खूप पुढे जाऊ दे आणि का उंच अशा आकाशाला गवसणी घालू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, thank you sir.